नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शरण जाती देवाला सारे सज्जन, शरण जाती देवाला सारे सज्जन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. शरण जाती देवाला सारे सज्जन, शरण जाती देवाला सारे सज्जन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. हरी नाम घेण्याची लाज ना धरावी, ना धरावी, ना धरावी. सुखाची ती पडती छाया हरीच्या प्रभावी, हरीच्या प्रभावी, हरीच्या प्रभावी. सदा संतवाणीने करावे मनन, सदा संतवाणीने करावे मनन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. शरण जाती देवाला सारे सज्जन, शरण जाती देवाला सारे सज्जन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. संसारी सुख नाही मिळेना किनारा, मिळेना किनारा, मिळेना किनारा. गुरु मंत्र घेता चमके नशिबाचा तारा, नशिबाचा तारा, नशिबाचा तारा. जगी निंदकाची निंदा करावी सहन, जगी निंदकाची निंदा करावी सहन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. शरण जाती देवाला सारे सज्जन, शरण जाती देवाला सारे सज्जन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन.
कधी न करावा हेवा न कुणाचा, न कुणाचा, न कुणाचा. कधी काळ येईल कैसा कळे ना कुणाला, कळे ना कुणाला, कळे ना कुणाला. एक चित्त होऊनी करावे भजन, एक चित्त होऊनी करावे भजन. विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. शरण जाती देवाला सारे सज्जन, शरण जाती देवाला सारे सज्जन. विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनी करावे भजन. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.